हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. आज आहे मकर संक्रांती, तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर कालच आम्ही गावाकडून आलो आणि एक गुड न्यूज पण द्यायची आहे, तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये बनवेल त्यावरती, कारण घरामध्ये खूप कामं होते, बाकी सगळीकडे पसारा वगैरे ते आवरायचं पण बाकी होतं, त्यामुळे तो व्हिडिओ काही बनवला नाही. ज्या गोष्टीची मी एवढ्या दिवसापासून वाट बघत होते फायनली ती गोष्ट आलेली आहे, तर तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. आणि आज पुरणपोळी वगैरे छान मस्त बनवणार आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर सकाळच्या सव्वा सात वाजलेले, सगळं काही आवरलं, आंघोळ वगैरे केली, झाडून वगैरे घेतलं. त्यानंतर थोडाफार स्वयंपाक पण झालेला आहे. पण इथं मी सुगडांसाठी ववसा काढून ठेवते. ऊस आणलेला होता, त्यानंतर हरभऱ्याचे घाटे, बोरं आणि बाकीचं पण काढून ठेवते. तर हे पीठ आणि ते आहे कवठं घरून येताना आणले होते. त्यानंतर पीठ वगैरे चाळून घेतलं कपड्यांनी आणि इथं मी पुरण शिजवते आहे, म्हणजे कुकरमध्ये शिजून घेतलेलं होतं. त्यानंतर गूळ टाकून परतवते. तर मी शक्यतो गुळाचं करत नाही, साखरेचं करते. गुळाचं हेल्दी असतं पण यांना काही जास्त आवडत नाही त्यामुळे. आणि स्वयंपाकाचा डिटेलमध्ये व्हिडिओ काही मी शूट नाही केला, कारण एवढा वेळही नव्हता. आणि एकदा पण याच्या आधी म्हटलं भरपूर वेळ शेअर केलेला आहे पुरणपोळी, तर थोडंफार शूट केलेलं आहे तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं मस्त रशी म्हणजे आपली आमटी, त्यानंतर भात सर्व काही झालेलं आहे. भजीचा पण मसाला काढून ठेवला. आणि आता जे ब बनवते आहे इथं मी नैवेद्य बनवते आहे, पुरणाचेच बनवायचे असतात. तर पहिलाच सण असतो आपला हा छान असा इंग्लिश वर्ष जेव्हा चालू होतं तेव्हा, म्हणजे दोन हजार पंचवीसमधला. आणि मेन म्हणजे सुवासिनींचा सण असतो. तर सुगडं वगैरे कसं पुजतात वगैरे ते पण थोडंफार तुमच्यासोबत शेअर करते. तिथं पटपट मी नैवेद्य जे आहे तर बनवून घेते. बघा मस्त छान टम्म फुगतात. तर तुमच्याकडे याच पद्धतीने कसं साजरं करतात नक्की कमेंट करून सांगा. तर नैवेद्य बनवून घेतले आणि लगेच मग इथं मी जे आहे तर पुरणपोळी बनवायला घेतली. तर मग गुळाच्या पुरणपोळ्या ज्या आहे ना मस्त होतात, पण किती एकदम सॉफ्ट छान लागतात. पण साखरेची टेस्ट वेगळी असते आणि पुरणा गुळाची वेगळी असते. गुळाची हेल्दी असते, एवढी साखर की आपली खाल्ल्या जात नाही, कारण जेवढी डाळ आहे तेवढंच आपल्याला साखर टाकावं लागते डाळीमध्ये पुरण शिजवताना, त्यामुळे थोडीफार कमी टाकली चालते, ज्याला कुणाला जास्त गोड आवडतं कुणाला कमी आवडतं. तर बघा छान जे होतं तर गोळा घेतला, एकदम छोटासाच घेतलेला आहे, खूप मोठी पोळी होते. बघा आता मस्त छान पुरण भरून घेतलं, त्यामध्ये भरपूर पुरण घातलेलीच आम्हाला आवडते. कमी पुरणाची काय मलाही आवडत नाही, जास्त मस्त पुरण असेल ना तर पोळी जी आहे तर मस्त छान लागते खायला पण.
तर मस्त छान लाटून घ्यायची, म्हणजे खूप वेळेस आलटून पलटून लाटायची नाही, एक साईडने लाटून घ्यायची आणि दुसऱ्या दुसऱ्या साईडने लाटायची. तर मस्त छान टम्म फुगते आणि तुटत वगैरे काहीच नाही बघा. आणि जे पोळपाट आहे, लाटणं आहे, ते कधी पण पोळ्या करताना तवा घासून घ्यायचा. तुम्ही म्हणाल माझा काळा झाला, तसं मी गावाकडे गेलं की बाजरीची भाकरी चपाती वगैरे बनवतात, तर मग काही व्यवस्थित घसला जात नाही, मग तो काळा होत होत एवढं झालं आहे तरी पण मी मध्ये मध्ये घसत असते. आता आल्यानंतर काही मला खूप वेळ नव्हता घसण्यासाठी, कारण तुम्हाला म्हटलं कालच आम्ही आलो त्यामुळे. तर मस्त छान तव्यावरती थोडंसं तेल टाकून किंवा तूप टाकून भाजून घ्यायची. मी तूप टाकलेलं आहे, तुपाची पोळी एकदम मस्त लागते. तर बघा फक्त एकदाच उलटलेली आहे आणि किती छान टम्म फुगते. मस्त दोन्ही साईडनी तूप लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडनी मस्त पुरणपोळी छान टम्म फुगते बघा, खायलाही मस्त लागते. पुरणाची सॉरी गुळाची जी आहे तर मला आवडते, यांना काही जास्त आवडत नाही तुम्हाला आधी म्हटलं तसं, आणि टेस्ट पण मस्त होते. तर पुरणमध्ये मी विलायची जायफळ टाकलेलं आहे, त्यामुळे अप्रतिम लागते. तर बघ इथं माझ्या पुरणपोळी जे आहे ते बनवून घेतलं. त्यानंतर इथं पूजा मी सकाळीच मांडली होती, पण ते शेअर करायचं मी पुढे मागे झाला व्हिडिओ. तर चौरंग घेतलेला आहे, खाली स्वस्ती वगैरे काढायचं. त्यानंतर इथं लाल वस्त्र टाकलेलं आहे आणि त्यावरती आपल्याला सुगडं मांडायचे आहे. तर एक खण माझा, त्यानंतर एक तुळशीचा असतो आणि एक माझ्या सासूबाईंचा, तर असे तीन असतात, पण तीन मांडू नये म्हणून मग एक ब्लाऊज पीस ठेवते. तर इथं मी सहा सुगडं माझे पहिलेच होते आणि सहा आता मम्मीकडून येताना, सॉरी पाच मी मम्मीकडून घेताना घेऊन आलेले आहेत. पाच पाच असं मांडायचं असतं. तर पाच यांना तुम्हाला इथं कलर दिलेला दिसेल आणि पाच मी आता घेऊन आले मम्मीकडून ते आहे. तर इथं काय दिवाळीच्या वेळेस भेटतं, आता काही भेटले नसते, म्हटलं चला नाही तर मग मला नसते तर खण. आणि हे सुवासिनींचं असतं, त्यामुळे हे पूजा करायलाच पाहिजे. आणि आजच्या दिवशी सुवासीन पण घालायची असते मला, पण कधी कधी कोणी येतं कोणी भेटत नाही, त्यामुळे मग मी गाईलाच घास देऊन टाकते. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला ओवसा भरायचा असतो. तर ओवसा म्हणजे काय, मी तुम्हाला म्हटलं तसं ऊस, त्यानंतर बोरं, घाटे, तीळ, त्यानंतर गाजर, शेंगदाणे असतील तर म्हणजे नसेल काही तर पाच वस्तू पाहिजे. तर सगळे मिक्स करून यामध्ये ओवसा भरायचा असतो. त्यानंतर मंदिरात जायचं असतं विठ्ठल रुक्मिणीच्या, म्हणजे हे भरल्यानंतर पूजा वगैरे करायची, झाकून ठेवायचं. त्यानंतर सगळं आवरल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आणि मग ते आपले हे जे आहे. त्यानंतर पूजा वगैरे झाल्यानंतर बोळके घेऊन आपल्याला मंदिरामध्ये जायचं असतं विठ्ठल रुक्मिणीच्या, किंवा मग जे असेल त्यात. इथं तर विठ्ठल रुक्मिणीचं नाही, वापीला होतं, मस्त छान मंदिर होतं. त्यानंतर तिथं बायकाही येतात, मग त्यांना पण ओसायचं, त्यानंतर हळदी कुंकू लावायचं. तसं तर मी हळदी कुंकू आणि पिल्लूचं बोरनान नंतर करणार आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर करेन. तर दागिने कसे बनवायचे, काय बनवायचे याचा पण व्हिडिओ चॅनलवरती आहे, नसेल बघितलं तर नक्की बघा जर तुम्हाला बनवायचे असेल तर. तर असं हे ववसायचं असतं ववसा. तर इथं मी आहे माझ्या मैत्रीण धुळेकडच्या वगैरे, तर त्या बोलल्या की आमच्याकडे नाही ववसत, साताऱ्याकडच्या ज्या आहेत तर त्या ववसतात. आता ज्या होत्या पहिल्या त्या चालल्या गेल्या, तसंच होतं. तर यामध्ये मी सगळं टाकते आहे बघा, बोरं टाकले, त्यानंतर घाटे हरभऱ्याचे, तीळ, ऊस आणि गाजर टाकलं.
आहे खाली. तर काही गोष्टी कधी विसरून जातात. तीळ टाकलेले आहे, तर पाच वस्तू आपल्याला पाहिजे असतात. तर बघा इथं हे दोन खण, त्यानंतर मग मी तुम्हाला म्हटलं ब्लाऊज पीस तर असं ठेवलेलं आहे. तुळशीला पण ओसायचं असतं पूजा वगैरे झाल्यानंतर. हळदी कुंकू लावलं, त्यानंतर आपल्याला हे लावायचं. आणि इथं मी सर्वात मेन आज तीळ असतात तर तीळ ठेवलेले आहे. त्यानंतर रेवडी वगैरे आणलेलं होतं ते ठेवलं आणि आता नैवेद्य वगैरे दाखवते आणि त्यानंतर मग बाकीचं पण शेअर करते. तसं आमच्याकडे ओसतात तर आता हे झाकून ठेवायचं आहे. तर त्या बघा इथं मी तीळ ठेवलेले आहे. आता हे सुकडं मस्त छान पूजून झाले आहे, याची पूजा करून झालेली आहे. आणि हा मेन म्हणजे सुवासिनींचा खरा सण असतो. आणि आता यावरती मी झाकण ठेवून म्हणजे आपला कपडा टाकायचं, हे खण जे आहे ना सुगडं ते झाकून ठेवायचे आहे. आणि पूजा वगैरे करून झाल्यानंतर हे सगळं उचलून घ्यायचं, कारण भोगीच्या दिवशी खण म्हणजे हे जे आहे ना तर भोगीच्या दिवशी बघायला नाही पाहिजे असं म्हणतात. तर इथं मस्त छान मी पुरणपोळी, गुळवणी, मस्त छान खिरीसारखं केलं आहे, थोडंसं भात, रशी, भजे, कुरडे मस्त बनवलेलं आहे.
तर मस्त छान पुरणपोळी बनवली. तर गुळाची पुरणपोळी बनवली. आज मी शक्यतो साखरेची बनवत असते, कारण यांना साखरेची आवडते, पण गुळाची पण छान लागते. तर गुळाची बनवलेली आहे. तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आता थोडंसं वरती जाणार आहे पतंग उडवण्यासाठी टेरेसवरती. तर थोडंफार उडूया म्हटलं. आणि आजच्या दिवशी मस्त सगळेजण पतंग वगैरे उडवतात, तुम्हाला दाखवेलच मी. तर बाकीचंही तुमच्यासोबत शेअर करेल. आणि ववसायला इथं कसं असतं ना, इथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर नाही, महादेवाचं आहे, पण मला सोबत पण नव्हतं कोणी, त्यामुळे मग मला मंदिरात जायला जमलं नाही. आणि आता संध्याकाळच्या वेळेस मग माझ्या ज्या मैत्रिणी आहे मी त्यांना बोलवलं होतं पाच जणींना, चारच होत्या त्या, आपण मग लाईट वगैरे नव्हती त्यामुळे काही शूट वगैरे करता नाही आलं. तुळशीला बसलं ते पण मी शूट करायच्या लक्षातच नाही राहिलं, कारण पुरणपोळी वगैरे बनवलं, जेवण वगैरे केलं आणि बाकीचे पण कामं भरपूर होती त्यामुळे. तर असा आजचा दिवस होता.
त्यानंतर मी एक साडेतीनला आम्ही वरती गेलो टेरेसवरती पतंग उडवण्यासाठी. तर चालूच होती तयारी, काय पतंग आमचा सुरुवातीला उडत नव्हतं कारण थोडीशी हवा पण जास्त होती. त्यानंतर काही फोटो व्हिडिओज वगैरे काढायला सुरुवात केली. पतंग उडवला म्हटल्यानंतर व्हिडिओ काढणार नाही असं होणार नाही. आणि मला काही एवढं काही उडवता येत नाही, यांना जास्त उडवता येतो. आणि ह्यावेळेस माझा भाऊ पण आलेला होता कालच आम्हाला सोडवायला. त्याला आजच म्हणजे कालच जायचं होतं भोगीच्या दिवशी संध्याकाळी लगेच रिटर्न, कारण मग बस असते म्हटलं आपण सकाळी चालून लगेच जायचं, सुट्टी पण नव्हती त्याला. म्हटलं थांब आजच्या दिवस, म्हणून मग संक्रांतीच्या दिवशी थांबला. आणि पिल्लू बघा
काय पतंग कुठे आहे? हा पत वाजव वाजव.
पिल्लूची पण मस्त छान मजा चालू होती. त्यानंतर मग त्या आमच्या वरती राहतात त्या मुली होत्या त्या पण मस्त पतंग उडवत होत्या. पिल्लूला पण मजा वाटते. आणि बघा पतंग मस्त छान वरती गेलेले आहे. भरपूर इकडे भरपूर प्रमाण असतात, गावाकडे काही एवढं काही जास्त कोणी उडवत नाही, असलं तरी आपल्या घरच्या घरी असतात.
तर सगळेजण उडवत होते. तर माझ्या भावाने पण मस्त छान आम्ही सगळ्यांनी पतंग उडवलं. जवळपास तीस पतंग आणलेले होते आम्ही आणि मस्त सगळ्यांनी उडवलं. आणि मग तुम्हाला मी दाखवते लास्टला किती जणं सगळेजणं उडवत होते पतंग. तर मला आधी शूट करायचं लक्षात नाही राहिलं, तर एक एक करून आम्ही सगळ्यांनी उडवलं, आम्ही दोघांनी. त्यानंतर पिल्लूने पण उडवलं माझ्यासोबत, ते पण तुम्हाला दाखवते. तर मस्त छान अशी इकडं जी आहे उतरण म्हणतात हे लोकं, तर उतरण आपली मस्त छान मकर संक्रांत जी आहे तर पतंग उडून मस्त छान साजरी होते आणि हेच आनंद असतात. आपण या सर्व आठवणी तशाच ठेवतो, नाहीतर मग काही सण आला गेला काही समजत पण नाही. जर असा साधा साधा आपण साजरा केला तर. तर मस्त छान व्हिडिओज वगैरे काढले आणि साडी मी दिवाळीला घेतलेली आहे, तुम्हाला म्हटलं पण होतं आधीच्या मी एका व्हिडिओमध्ये शेअर पण केलेला आहे. तर बघा मस्त छान सगळ्यांचं उडवायचं चालू आहे. बघा पाठीमागे सगळेजण वरती तुम्हाला दिसतील टेरेसवरती की सगळेजण आज जे आहे तर पतंग मस्त उडवतात आहे. आणि आम्ही पण मस्त छान फोटोज व्हिडिओज वगैरे काढले. त्याला वाटतं मा पतंग उडत आहे काय. त्यानंतर हे काही फोटोज होते जे की आम्ही सगळ्यांनी काढलेले मस्त छान असे. आणि पिल्लूची बघत गेली. आता मी तुम्हाला दाखवते सगळेजण मस्त छान पतंग उडवते. आमचा बॉल उडवायचं चालू होतं बलून, तो गॅस भरलेला असतो तो. आणि आधी मला शूट करायचं लक्षातच नाही की वरती सगळं तुम्हाला दाखव, नंतर आठवण आली तर थोडंफार जे आहे ते शूट केलेलं आहे. आणि हे बलून उडवण्यामध्येच पिल्लूला जास्त मज्जा वाटत होती. लहान मुलांना कसं काहीतरी पाहिजे असतं. आणि इथं मस्त फिश होता, तर त्याचं म्हणणं होतं फिश. सगळेजण बघा मस्त छान पतंग उडवतात. तरी आता संध्याकाळची वेळ झाली तर जास्त कोणी राहिलं नव्हतं, तरी पण आहेत बघा. दुपारी मस्त छान असतात, सकाळपासून संध्याकाळपर्यंत इकडं आहे ना पतंग उडवायचे चालू असतात. बघा वरती दिसतं आहे तर मस्त छान. आणि आता संध्याकाळी सगळेजण मस्त छान असे फटाके वगैरे फोडतात इथं. आता सगळ्यांची उडून झाली, म्हणजे दिवसभर असते, दोन दिवस, त्या दिवशी असते त्या दिवशी पण आणि दुसऱ्या दिवशी पण सगळेजण छान असा पतंग उडवतात. आता कशी हौस असते सगळ्यांना मस्त छान, आणि पतंग काढण्यामध्ये ते एकदम मज्जा असते. तर मस्त सगळेजण उडवत होते. आणि बघा हा फिश पण मस्त वरती गेला होता आता तर, आणि पिल्लूला जास्तच आनंद होत होता ते बघून. तर मस्त छान आता आमचं पण पतंग उडून झालेला आहे. तर आमचा पण आता पतंग वगैरे उडून छान झालं होतं. तर खाली जाते, स्वयंपाक वगैरे करायचा आहे, चहा पण बनवायचा आहे, कारण माझ्या भावाला जायचं होतं रिटर्न शिर्डी. आणि संध्याकाळी कसं ट्रॅव्हल्स असतं शिर्डीला जाण्यासाठी, तर मग म्हटलं त्याला थांब म्हणत होते, पण त्याला पण ड्युटी होती त्यामुळे जायचं होतं. तर आता पटपट स्वयंपाक वगैरे करून घेते आणि मग जेवण वगैरे करून तो जाईल, कारण मग दहा वाजता असते ट्रॅव्हल्स, पण मग थोडंसं लवकर जावं लागतं, कारण मग कसं कधी लवकर येतात कधी, कारण श तिकीट वगैरे काही बुक केलेलं नसतं, जाताना कशी जागा भेटून जाते.
तर सगळं काही आवरलं वगैरे आणि मग हे चालले होते त्याला सोडवायला. तर पिल्लूला तो बाय करत होता, पण पिल्लूचं म्हणणं होतं की जायचं नाही म्हणून आमचं रडगाणं चालू होतं. त्यामुळे मग जास्त काही शूट वगैरे केलं नाही. आणि मस्त फ्लावरची भाजी चपाती वगैरे बनवलं होतं. आणि मग तो गेला, पिल्लू सोडवायला गेले आणि पिल्लूचं चाललं होतं रडायचं, तुम्हाला म्हटलं तसं.
तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.